लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक तर झालेच पाहिजे. हे बघा, मोदकाला किती छान अशा कळ्या आल्या आहेत आणि पांढरेशुभ्र असे हे उकडीचे मोदक बनवून तयार होता. हे बघा, अजिबात खाली चिकटलेला नाही आहे आणि आतमध्ये सुद्धा छान रसरशीत असा हा उकडीचा मोदक बनवून तयार होतो. चला तर आज उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघूयात. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी आता इथं आपल्याला लागणार आहे दोन वाटी तांदळाची पिठी. पिठी मी घरीच तयार केली होती. आणि आता एक वाटी खोबरं, ओल्या नारळाचं चव घेतलं आहे आणि अर्धा वाटी गूळ आणि च तूप, साजूक तूप आणि खसखस. जेवढं एक वाटी जर खोबरं असेल तर त्याच वाटीने अर्धा वाटी गूळ घ्यायचा. आणि आता इथं चला उकड कशी काढायची ते बघूयात. इथं दोन वाट्या पाणी गरम केलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी छान उकडलं की त्यामध्ये दोन चमचे तूप घालते. तुपाने उकड उकडीला जो चकाकी आहे ती येईल म्हणून तूप घालायचं. आणि इथं पाणी उकडलं की आता आपण यामध्ये घालूया पिठी आणि पिठी छान मिक्स करून घ्यायची, गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्या. गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर छान हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तुम्ही लाटण्याने केलं तुम्हाला जमत असेल तर तसं करा, मी इथं विस्कर घेते, रवीने छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, लगेच पाणी आटलं जातं म्हणून फास्ट फास्ट ही प्रोसेस करायची. हे बघा, बरंचसं आता कोरडं झालं आहे पीठ, छान सर्व मिक्स करून झालं आहे. पिठी बघा किती छान पांढरी शुभ्र अशी पिठी तयार होते. आणि इथं छान सर्व मिक्स करून घेतलं आहे. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, फास्ट फास्ट प्रोसेस करायची. आणि आता हे झाकण ठेवून पाच मिनटं आपण असंच राहू देऊ आणि गॅस करायचा बंद. चला तर आता सारण बनवायला घेऊया. इथं कढईमध्ये तूप घेतलं आहे, दोन चमचे तूप घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये तूप तापलं की खोबऱ्याचा चव घालायचा आणि छान हे सर्व मिक्स करून घ्यायचं खोबरं तुपासोबत, म्हणजे तुपाचा जो फ्लेवर आहे तो त्या खोबऱ्यामध्ये आला पाहिजे. अजिबात लालसर करायची गरज नाही, अगदी थोडंच आपण एक मिनटं परतून घेऊ. खोबरं जर जास्त भाजलं गेलं तर ते जळल्यासारखं लागतं, म्हणून थोडंसंच एक मिनटासाठी परतून घ्यायचं. आणि आता यामध्ये घालूया खसखस. हे बघा, छान असं मिक्स करून झालं आहे.
एक चमचा खसखस घालायची. खसखस जर तुम्ही आधी कोरडी भाजून घेतली तरी चालते, पण आता इथं मी खोबऱ्यासोबतच खसखस भाजून घेते आहे. नारळाचा चव घरीच तयार केला आहे. मिक्सरमध्ये नारळ छान फिरवून घ्यायचं आणि इथं आता अर्धा वाटी गूळ घालून छान हे सर्व मिक्स करून घ्या गूळ वितळेपर्यंत. आणि खूप बारीक गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, नाही तर खाली कढईला चिकटतं. हे बघा, गूळ छान मिक्स होतंय आणि खूप जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, फक्त गूळ मेल्ट, हे बघा असं फक्त गूळ मेल्ट होईपर्यंत शिजवायचं, नाही तर सारण खूप कोरडं कोरडं होतं. आणि आता इथं यामध्ये घालूया जायफळ. गुळाचा पदार्थ आहे, जायफळ घाला आणि गॅस बंद करायचा आणि छान हे मिक्स करून आपण थंड होण्यासाठी ठेवूया. हे बघा, उकड पण इथं आपली छान थंड झाली आहे. अगदी पाच दहा मिनटं, खूप थंड करायची नाही, पाच मिनटंच आपण त्यावर झाकण ठेवलं होतं. आणि आता हे एका प्लेटमध्ये काढून आता सर्व उकड छान मिक्स करून घ्यायची. एखादी पेला किंवा तांब्याला तूप लावून सर्व मिक्स करून घ्यायचं. उकड गरम आहे म्हणून हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं पेल्याने, एकसारखं एकजीव करून घ्यायचं. थोडं थंड झालं की हाताने छान असा गोळा तयार करून घ्यायचा. व्हिडिओ न बघत असाल, नवीन असाल चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, छान इथं गोळा तयार झाला आहे. बघू शकतात किती एकसारखं पीठ तयार झालं आहे, अजिबात पातळ झालेलं नाही किंवा दाटसर असं झालेलं नाही आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी पाणी आणि इथे आपण आता गोळा तयार करून घेऊ. बघा, गोळ्यावरूनच तुम्हाला कळालं असेल की पीठ किती छान शिजलं गेलं आहे म्हणून. एकसारखा गोळा तयार झालेला आहे, अजिबात त्याला तडा गेलेली नाही आहे. आता इथं आपण पारी तयार करून घेऊया. असं हातानेच पारी तयार करून घ्यायची. मधला भाग जो आहे तो थोडासा जाडसर ठेवायचा आणि कडेने पातळ करत जायचं. हे बघा, कडेने छान पातळ करून घ्यायचं. आणि आता जे मधले बोट आहे आणि अंगठा ह्या दोन बोटांनी कळ्या पाडून घ्यायच्या. जर तुम्हाला असं जमत नसेल तर मी त्यासाठी सुद्धा एक तुम्हाला ट्रिक्स सांगितली आहे कसे कळ्या पाडायच्या म्हणून, साचा नसेल तर तर त्याने सुद्धा छान अशा कळ्या पडतात. हे बघा, आता इथं कळ्या पाडून झाल्यात आणि मस्त इथं सारण भरून घेऊ. सारण पण छान थंड झालं आहे आणि इथं सर्व आता कळ्या आपण अलगद हाताने पॅक करायच्या, खूप जास्त असं दाबून करायचं नाही, नाहीतर कळ्या मोडल्या जातील. आणि इथं थोडंसं अजून सारण भरतीये. हे बघा, आणि सर्व कळ्या आता आपण पॅक करून घेऊ. वरचा भाग थोडासा जाडसर वाटतोय म्हणून मी काढून घेते, नाहीतर शिजल्यानंतर पीठ पीठ लागतं खायला, गोळा लागतो, म्हणून थोडंसं काढून घेतलं. आणि छान इथं थोडासा बस्ता करायचा मोदक. आणि आता इथं आपला हा मोदक बनवून तयार होतो. कळ्या पाडायला जमत नसेल, नवशिकाऊ असाल तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ट्रिक सांगते. हे बघा, फक्त गो पारी करून घ्यायची आणि आपण जसं पुरण भरतो तसंच हा मोदक तयार करून घ्यायचा. आणि कळ्या कशा पाडायच्या ते सांगते. हे बघा, छान असं पुरण भरून झालं आहे, हे सारण भरून झालं आहे. आणि बघा छान पॅक करून घ्यायचं. हे बघा, एक सारखा मोदक तयार करून घ्यायचा. आणि आता इथं चमच्याने आपण त्याला कळ्या पाडून घेऊ. हे बघा, टूथपिक असेल टूथपिक घ्या, चमचा किंवा चाकू, अगदी अलगद हाताने अलगद प्रेस करायचं. हे बघा, वरच्यावर मी असं प्रेस करते, अगदी सुंदर अशा कळ्या पडतात. हे बघा, अगदी सुंदर सुबक असा हा उकडीचा मोदक बनवून तयार होतो. बघू शकतात. साचा नसेल किंवा कळ्या पाडायला जमत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही मोदक तयार करून बघा. आणि थोडासा बस्ता करायचा, हे बघा असा थोडासा प्रेस करायचा खाली. आणि इथं आपला हा उकडीचा मोदक बनवून तयार होतो. हे बघा किती छान त्याला कळ्या आल्यात, बघू शकता तुम्ही. वाटतच नाही आहे की तो चमच्याने केला आहे, असं वाटतं साच्यानेच तयार केला आहे. आणि इथं मी सर्व मोदक तयार करून घेतलेत. अगदी पांढरे शुभ्र असे हे उकडीचे मोदक दिसत आहेत. बघा किती छान अशा कळ्या आल्या आहेत मोदकाला. आणि इथं आता आपण मोदक वाफवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथं चाळणी घेते आणि चाळणीला तूप ग्रीस करायचं, तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक खाली चिकटणार नाही. नाहीतर तुम्ही केळीचं पान घेतलं किंवा एखादी सुती कापड घेतला तरी चालेल, पण तूप जरी लावलं तरी मोदक खाली चिकटत नाही. हे बघा, आणि इथं सर्व मोदक आपण ठेवून घेऊ आणि अगदी पाच सात मिनिटासाठी हे वाफवून घ्यायची. खूप जास्त वाफवायची नाही, उकड छान काढलेली आहे म्हणून पाच सात मिनिटंच इथं वाफवून घेतलेत मोदक. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि इथं आपले हे उकडीचे मोदक बनवून तयार आहे. बघा काय छान असे मोदक तयार झालेत, पांढरे शुभ्र असे मोदक तयार झालेत.
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मोदक कसा खायचा तर छान असं तोडून घ्यायचा. हे बघा, छा सारण छान आतमध्ये भरलं आहे, त्यामुळे मोदक छान रसरशीत झाला आहे. आणि त्यावर थोडंसं साजूक तूप घ्यायचं आणि मोदक एन्जॉय करायचा. भेटूया अशाच पुढच्या छान छान रेसि रेसिपीसोबत. बाय.